ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर, अ, आज सुनावणी झाली, काय नेमकी परिस्थिती केस?
नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे हे गाव हे मालेगाव तालुक्यात येतं आणि येथे एका ज्या लहान चार ते पाच वर्षाच्या लहान चिमुरडीवरती जो अतिशय अत्याचार झाला होता आणि त्यानंतर त्या आरोपीने तिचा खून देखील केला, त्या खटल्याची सुनावणी ही सोमवारपासून सुरू होणार आहे. अर्थात ही घटना साधारणतः दीड दोन महिन्यापूर्वी घडलेली आहे आणि न्यायालयाने देखील तातडीने या खटल्याची सुनावणी सुरू करण्याचं निश्चित केलं असून आज आम्ही न्यायालयाला सरकारी साक्षीदार आम्ही कोणत्या क्रमाने तपासणार आहोत याचा अहवाल आज न्यायालयात हजर केला आणि सोमवारपासून या खटल्याची सुनावणी होईल.
सर, आतापर्यंत
सर, किती साक्षीदार असणार आहेत?
पहिल्या दिवशी आम्ही एकूण पाच साक्षीदारांची यादी दिलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी चार साक्षीदारांची यादी आतापर्यंत दिली आहे.
जवळपास अ, सोळा नोव्हेंबरची घटना होती, या त्यानंतर न्यायालयात आज नेमकं काय काय झालं?
सोळा नोव्हेंबरला ही दुर्दैवी घटना डोंगराळे या गावी घडली होती. त्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास करून मुदतीच्या आत आरोपपत्र येथील न्यायालयात, मालेगाव न्यायालयात दाखल केलं आणि न्यायालयाने देखील आरोपाची निश्चिती करून या खटल्याची सुनावणी नोव्हेंबर नंतर साधारणतः आता दोन महिन्याच्या आत या खटल्याची सुनावणीला सुरुवात होत आहे. ही एक चांगली गोष्ट.
तर सुनावणी फास्ट ट्रॅक पद्धतीने होते.
फास्ट ट्रॅक कोर्ट आहेच आणि जलद गतीने हा खटला लवकर चालवण्याचा देखील आमचा विचार आहे. फिर्यादीतर्फे काही वकील आहेत की नाही याची मला आत्ताच कल्पना देण्यात आलेली आहे आणि मी निश्चित त्यांचं देखील मदत घेईल, त्यात काही प्रश्न.
Sir sir Hindi में निकाल सर हिंदी में.
साधारणतः किती दिवसात निकाल?
निकालाचं काय अपेक्षित आहे?
निकालची अपेक्षा मी आज त्याचं टाइम टेबल सांगू शकत नाही. साक्षीदार, बचाव पक्षाचे वकील, आमची उपलब्धी उपलब्धता आणि साक्षीदारांची मानसिकता या सगळ्यांचा विचार करून आम्ही खटला हा लवकरात लवकर संपवण्याचा विचार आहे.
सर सर हिंदी में.
तुमचा लॅब आहे.
हा, लावा.
लावा ना, राहू दे, राहू दे.
नोव्हेंबर.
ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.